नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना एक विनंती आहे की 2 नोव्हेंबर 2025 रोजी रविवारी सकाळी 11 वाजता भारतमाता येथे आपण एक गिरणी कामगारांची दिवाळी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हे जरी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन असलं तरी नक्कीच आपल्याला एक आंदोलनात्मक दिशा ही ठरवणं गरजेचं आहे, कारण गिरणी कामगारांचा प्रश्न जो काय प्रलंबित आहे, वारंवार आश्वासनं असतील, सरकारकडून फक्त तात्पुरती जी काय मलमपट्टी केली जाते त्याच्यावर एक कुठेतरी आपल्याला ठोस निर्णय घ्यावा लागेल आणि त्याकरता आपल्याला सर्वांना एकत्रित येणं खूप गरजेचं आहे. कारण सध्याचं जे सरकार आहे, आपण सर्वांनी पाहिलं असेल, फक्त एकाच गोष्टीला घाबरतं, ते म्हणजे संख्येला. मनोजदादा जरांगे पाटीलांचा मराठा आरक्षणासाठीचा लढा असेल किंवा आता सध्या चालू असलेला बच्चूभाऊ कडू यांचा शेतकऱ्यांसाठीचा लढा असेल, आपण बघितले संख्या दिसली तिथे सरकार नक्की झुकलेलं आहे आणि त्यामुळे आपला लढा किंवा आपला जो संघर्ष हा जो काही प्रलंबित आहे किंवा त्याला जे काही यश येत नाही त्याच्या मागचं सर्वात मोठं कारण कुठेचं असेल तर संख्या. आपण ज्या संख्येनं जमायला पाहिजे ते कधीच जमत नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळात ज्या काय आपल्या निर्णायक भूमिका घ्यायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला सरकारला संख्या नक्कीच दाखवावी लागेल आणि आता भूमिका ह्या घ्याव्याच लागतील. प्रत्येक समाज घटक जो जो ज्या समाजाचे प्रश्न प्रलंबित आहे तो तो आता रस्त्यावर उतरून आपले हक्क मिळवतोय, आपला संघर्ष यशाकडे घेऊन चालला आहे. फक्त गिरणी कामगार मात्र का मागे पडतोय? तर सगळ्यात मोठी एक गोष्ट आपल्यामध्ये आहे की कोणतरी मोठा होईल. लक्षात घ्या, हा लढा कोण मोठा होण्यासाठीचा नाही, तर आपला घराचा लढा आहे, आपल्या अस्तित्वाचा लढा आहे, आपल्या स्वाभिमानाचा लढा आहे आणि तो त्याच पद्धतीने लढला गेला पाहिजे. आपल्याला फक्त आपलं जे काय घराचं स्वप्न आहे, आपले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, त्यांनी घामानं कष्टानं ही जी काय मुंबई उभी केली, त्या मुंबईला आज जे काय सोन्याचा भाव आल्यासारखं म्हणतात, ती उभी करणारे आपले आई वडील आजी आजोबा होते आणि त्यांच्या संघर्षाचा जो काय अपमान केला जातोय सरकारी राजकीय व्यवस्थेकडून, त्याचा बदला घेण्याची हीच वेळ आहे आता. नक्कीच सगळ्यांनी चीड निर्माण झाली पाहिजे मनात, त्याच्याशिवाय पेटून उठलं पाहिजे, त्याच्याशिवाय बदल शक्य नाही. क्रांती घडवायचे तर पेटून उठावं लागेल, आपल्या सर्वांना ठरवावं लागेल, मला संघर्षात उतरायचं आहे, मला माझ्या आईवडिलांच्या आजी आजोबांच्या जो काही संघर्षाचा अपमान आत्तापर्यंतच्या राजकीय व्यवस्थेने केला आहे त्याचा मला बदला घ्यायचा आहे आणि तेव्हाच हे बदल आपल्याला घडलेले दिसतील. आणि त्यामुळे माझी तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना विनंती आहे की 2 तारखेचा जो काय आपला एक आंदोलन म्हणता येणार नाही, परंतु जी काही एक सभा आपण आयोजित केलेली आहे भारतमाता सिनेमाजवळ, त्या सभेमध्ये आपली उपस्थिती खूप गरजेची आहे. आपल्या संख्येच्या जोरावर आपण नक्कीच पुढच्या ठोस भूमिका घेऊ, सरकारला नक्कीच झुकायला लावणाऱ्या भूमिका घेऊ, एवढं मात्र निश्चितपणाने सांगतो. परंतु आपली संख्या जर त्या आंदोलनात किंवा त्या सभेत दिसली तरच आपण या भूमिका घेऊ. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं 2 तारखेच्या सभेला भारतमाता सिनेमा येथे, लालबाग परळ येथे आपली सर्वांची उपस्थिती नक्की असेल अशी मी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.